कांदा आणि लिंबू स्पेशल चिरलेला आहे.
मधनं एक चिराय नाही फाळकं.
हा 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 पप्पांची थाळी बघू शकता, गच्चम गच्च भरलेले आहे.
चालतंय की गॅस एक पिळून. अरे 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 अरे. काम देते, काम देते, काम देते मी.
तसाच पाव भेटणार नव्हतं, पण आता परिश्रमाने मिळालेले आहेत पाव. गणपतीमुळे सगळं संपलेला जाता राडा.
गणपतीला पाव कशा करते?
घेऊन जाते तो लोक वडापाव, मिसळपाव.
बर. तेच की 9 तिथं 9 लाद्या होत्या, पण ऑर्डर होती म्हणताना म्हणला. म्हणजे प्रसाद काय देत असतील एखादा वडापाव.
थांब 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 थांब.
हा हा हा.
गेल्या वर्षी इंजिनिअरिंग केलं नव्हती त्यांना.
चला, hello guys, good morning, welcome to my new blog. डायनासोरचे वंशज, डायनासोर. आवाज ऐकला का त्यांचा कसला आहे? चला, गँग गेल्या पुढं. ते जुरासिक पार्कमध्ये नाही का उडणारे डायनासोरांचा आवाज, सेम तसा आवाज आहे यांचा. कॉपी केले का आवाज? आणि जरा मोठे पण आहेत पक्षी, बारके नाहीत, मोठे पक्षी. इथं साहेबांची दमछाक व्हायला लागलेली आहे. मागं वळून वळून बघतात कुठं आहेत. चला जाऊया, नाहीतर आपदा होईल परत लेच. अजून सूर्य उगवायचा आहे गाईज, बघू शकता तुम्ही. मस्तपैकी लालसर ढग झाल्यात, म्हणजे सूर्य यायला लागलेला आहे. डोंगराच्या पलीकडनं असा उगवणार बघा, मग जे व्ह्यूज येणार खतरनाक. चिमण्यांचा किलबिलाट सुरू झालेला आहे. सकाळ झाली, उठा उठा बघतोय आणि गडी माग. चला तर सकाळ सकाळी गणपती बाप्पांच्या पाया चरणी.
दादा
गणपती बाप्पा मोरया.
चहा
चला, गौरी काल बसवलेल्या गडबडीत दाखवायला राहिला नाही.
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
मम्मीने आणि वहिनीने गौऱ्या बसवलेल्या आहेत, मस्तपैकी दिसायला लागलेल्या आहेत आता.
काका द्या.
चला.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. Hello
अजून तापलं नाही, थोडं तापू दे मम्मी 2 मिनिट.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. This vlog is very important at that time,
मेरे भाई अरे मेरे भाई का लॉक.
and this moment is most
ए कुठे गेले?
चला, चहा झाला का?
important. The most favorite
चला,
एकच मिनिट, तुमचं होते की तर
season,
लवकर जावा आज.
माझा झालेला आहे. चला चहा पिऊया.
the most favorite season of
बाबा ती मला ह्या सांडशीवर जुळत नाही जरा, म्हणजे जुळतंय बाबा
हा.
जुळवून घ्यावं लागतं वहिनी.
पण अहो ती घसरते व तिरकी सांडशी वेगळी सांडशी वेगळीच आहे बाई ती.
काय सांडशी
वेगळ्या म्हणून आता उद्या जर समजा मम्मीचं पटत नसले, मम्मीला बदल झाला का?
हे जरा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काय हे बघा पप्पा, हे आत्ती होते असं वाटत नाही. हसू नका पप्पा, हे दादानेच बोलायला लागले बघा जरा दादांकडे.
आवर लवकर, तुझ्या हातचं परत पप्पांना खाजा बघायला.
अरे अरे मग ते पप्पांनी ड्युटीला गेलं बरं.
हे बघा
ही किचन मध्ये हलत नसते दिवसभर.
नाही की हे पाठ राखीच.
ही जेव्हा इथलं सगळं उरकून पुसून बाहेर जाते ना तेव्हा बाहेर असते.
हा ते पण तिथं भांडी घासताना तिथंच
परत दुपारी ते ह्या परत संध्याकाळी 4ला सुरू केलं तर परत खुर्ची झालेली असते.
लोडणा म्हणतात ना, लोडणा गॅस.
काय करायला का राडा लागतो कुरडे ते कुरडे ते
ते मंगळसूत्र घातलं नाही तुम्ही, लोडणा घातलाय. बाकीची कामं काय करणार हो?
पवन तेवढं त्यालाच कॅन घेतो मला तिकडं.
इथं वहिनी जवळ आहेत कमी.
ती मिरची आहे, कोथिंबीर चिरलेली. मला पण द्या जरा कोथिंबीर दिलं टाकायला त्यात.
आहे कुरडा आहे.
चिरून देऊ का तुला?
चपाती झाली नाही ना?
दंगा चाललाय नुसता आज.
दादा म्हणले 9 वाजता जात.
काय असं मी काय म्हणलो नाही,
आता काय पर्याय नाही,
हा
नंतर पर्याय नाही.
काय पर्याय नाही आता.
काय पाहिजे
10 वाजता बंद झालं वाटतं रेडिओ.
मी असं
दादा म्हणते 10 वाजता झालं.
त्याचा काही मी म्हणणार नाही. लवकर तर लवकर डबा झाला पाहिजे, संपला विषय.
हे बघ हे बघ.
भजी पाहिजे
बटाटा करते ते.
बटाटे भाजी रेडी आहे तुझी. चपाती फक्त राहिले, 3 चपाती आणि भजी.
मला भजी नको तसलं काय.
त्यातल्या बातोड्या काढ ठेवूया डबा.
मला वाटलं वहिनी बटाटा भजी करायला लागल्यात. तसा ते तेलात डबा द्यावा.
तशीच त्याला डबा दे.
आणि आमटीची बद्दल तर खरं वेगळी काहीतरी केली तू आज.
चपळता दाखवा जरा.
अरे कमी पडते म्हणून गरम पाणी करून ओतलं र.
आज वहिन्याने केलेलं दिसते.
असं केलं मी.
समला बाप्पा, आज स्वयंपाक वहिनी जास्त आहे.
पुरणार नाही ना सगळ्याला तेवढ्या, म्हणून जरा जादा केली एक गिलास भर.
कशाला?
पुरणार नाही मला जादा म्हणून
काय
किती पाहिजे त्यातल्या?
एक ग्लासभर जादा केली.
1 2 3.
दे इकडं.
चिरलाय पाईप ते झाला लांबडा तुकडा, लांबडा तुकडा गेला.
आता कमी झालं वाटतं, पाणी कमी झालंय, व्होल्टेज कमी आले,
चढते का ते कोणाला
व्होल्टेज कमी आलेलं आहे कारण पिचकारी अशी उंच होती.
चढते का तरी पाणी?
दादानं पाईप चिरवला बा.
एखादं काम त्यांना सांगितलं म्हणजे संपलंच, परत त्यांनी काम सांगा
त्यानं आज बाहेर आंघोळ केला हो आणि तिथनं पाईप घेतलेला. एवढं मी बघितलेलं आहे. तेव्हाच पाणी नव्हतं पण नाही, पाणी कमी आहे.
पाणी नाही येत वाटतं.
आणि पिचकारी उंच होती काय, ही भरत भिजत होती, खिडकी भिजत होती.
हां
आणि
झालं कमी पडणार, पाणी चढत नसणार वाटतं.
गेलं पाणी, ते मोटरच बंद झाली. लय वर्ष झाली आलं ते काय अखंड टाकायची एवढी.
कुठे बघा तसे असे पाणी मिळणार नाही.
चला
या की लवकर ये बाबा नो.
काय आहे आज विशेष? या लवकर.
विशेष या या. ही बघ हिथला व्हिडिओ कर की राडा कधी तर आवरायचा सांग बरं आम्ही
काय हे राडा दोघी जण आहे की.
दोघी असतो मग काय झालं चल.
त्यांनी सांगितलं दोघी असला का तुमचा उशीर आहे,
हे या ना, या या, चला चला चला. काय हो पप्पा, काय म्हणताय?
दोघी असला का उशीर होते हे मला प्रश्न पडलाय की का कसा उशीर होते का,
हा हे होय, हे सत्य परिस्थिती आहे. काय समज नाही पप्पा बघा.
हेच सारं सांगतो मला.
हे डल्ला कारभार आहे हो यांचा.
चला बघू, उभं राहू मधी चला.
सुरू करा की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
मोरया.
गौरीची आरती काढले का?
गौरीची गौरीची आरती कुठं आहे?
मोबाईल मध्ये डाउनलोड होतील डायरेक्ट.
बघ की हाय.
नाही तर पप्पांच्या मोबाईल मध्ये.
बघ.
इथनं सुरुवात आहे गाईस, इथनं सुरुवात.
सुरुवात आहे यांची.
आणि मोबाईल मध्ये माझा मोबाईल आहे ना, ते हे केले
आणि नुसते आरती घेऊन उभारे नसते ती आरती तयारी पूर्ण पाहिजे.
गाणं आहे का तिकडे?
आरती आहे की घे तिचा मोबाईल.
समजलं का?
मोबाईल मध्ये आहे तो.
चला घ्या.
गणपती बाप्पा.
सुखकर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाय सन्ना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव
जय मंगलमूर्ती
श्री मंगलमूर्ती कामना पूर्ती
दर्शन माते मन जय देव जय देव.
दुर्गे
दुर्गड भारी तुझविण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी नायकम रामचंद्र बरी. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गौरीनंदन आहेत का याच्यात? भरपूर आहे गौरीनंदन, गौरी कुमारा.
धरा बाबा.
आता पण एवढं काय चाललंय गोंधळ, काय चाललंय तुमचं?
धरा.
कालवा हो कालवा, नुसता कालवा.
हेच पटत नाही मला.
सावळा गोंधळ.
नुसता कालवा.
चमचे घ्या.
आज स्पेशल काय ते दिसते बा, कट्टन तिकडं पावन आणि फरसाण मग.
तू घेणार नाही का कांदा?
घेणार की.
मग चपाती पाहिजे का?
हे जरा कांदा संपतोय का?
चला जीवया.
तिकडे वर.
आज स्पेशल बघू शकता, आज स्पेशल फरसान मिसळ पाव आहे आज.
मिसळ पाव.
थोडं फरसाण टाकल्यानंतर दाखवतो, म्हणजे तोंडाला पाणी येईल. चला.
काय रे, जेवला नाही का सकाळ?
पावचा तुकडा आताच खायला सुरुवात केला गेला, भाता तुकडा.
भात बघितला का टेस्ट?
चला चला लवकर आहे, पुन्हा ताट रेडी करा, दाखवायचं आहे.
घ्या वता तिकडं.
चार्जिंगला लावायचं आहे त्यातनं पण. कांदा आणि लिंबू स्पेशल चिरलेला आहे. हा, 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 हा.
चालतंय की गॅस एक किलो.
पप्पांची थाळी बघू शकता, गच्चम गच्च भरलेले आहे.
काम देते, काम देते, काम देते मी.
तसं आज पाव भेटणार नव्हतं, पण आता परिश्रमानं मिळालेले आहेत पाव. गणपतीमुळे सगळं संपलेला जाता राडा.
गणपतीला पाव कशा करते?
घेऊन जाते तो लोक.
बर.
वडापाव, मिसळपाव.
तेच की 9 तिथं 9 लाद्या होत्या, पण ऑर्डर होती म्हणताना म्हणला म्हणजे प्रसाद काय देत असतील एखादा वडापाव.
थांब थांब.
हा हा हा.
गेल्या वर्षी इंजिनिअरिंग केली नव्हती धना इंजिनिअरिंग.
चला जेऊया, मस्तपैकी खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया. चला काय ब्लॉगला इथंच संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब ते बाय गाय.